शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील जैन मठातील माधुरी हत्तीन वनतारा येथून परत आणण्याच्या मागणीसाठी आज पहाटे 5 वाजता ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आमची माधुरी परत करा म्हणत पदयात्रेला सुरुवात केली आहे. माजी खासदार राजू शेट्टी यांनी पदयात्रेचे नियोजन समजावून सांगितले. आज दिवसभरात कोल्हापूर सांगली महामार्गावरून सायंकाळी 5:30 वाजता ही पदयात्रा जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचणार आहे. येथे 10 महिलांच्या वतीने जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना माधुरी परत आणण्याबाबतचे निवेदन दिले जाणार आहे. नांदणी येथून सुरू झालेल्या या पदयात्रेत दिवसभरात मार्गावरील शेकडो लोक सामील होणार आहेत.
आपल्या भारतीय परंपरा, प्रतिष्ठा आणि आपली अतिशय मोलाची असलेली दक्षिणाची शान म्हणजे माधुरी यांना, या हत्तीला अंबानी यांनी बेकायदेशीररित्या वनतारा येथे नेल्यामुळे आपण सर्वजण KOLHAPUR जिल्हाधिकारी कार्यालयावर 45 किलोमीटरची पदयात्रा घेऊन जातो.
BPNसाठी नांदणीहून उमेश माळगे.